अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांनी अजित पवारांना पक्षातून बाहेर काढण्याच्या षडयंत्राबाबत मोठा गौप्यस्फोट केला आहे. अहिल्यानगर जिल्ह्याच्या शिर्डीत सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचं अधिवेशन सुरू आहे. कालपासून या अधिवेशनाला सुरुवात झाली असून पक्षफुटीनंतर राष्ट्रवादीकडून पहिल्यांदाच हे अधिवेशन भरवलं आहे. पहिल्या दिवशी धनंजय मुंडे या अधिवेशनाला गैरहजर होते. आज दुसऱ्या दिवशी त्यांनी अधिवेशनाला हजेरी लावली. या कार्यक्रमातून धनंजय मुंडे यांनी पहाटेचा शपथविधी आणि बीड येथील सरपंच संतोष देशमुख हत्याकांडावर मोठं भाष्य केलं आहे. पहाटेचा शपथविधी घेण्यापूर्वी अजित पवारांना पक्षातून बाहेर काढण्याचं षडयंत्र सुरू होतं, असा गौप्यस्फोट धनंजय मुंडे यांनी केला आहे. पहाटेचा शपथविधी घ्यायला अजित पवारांनी जाऊ नये अशी मी हात जोडून विनंती केली होती, पण अजित पवार तसेच गेले आणि त्यांनी शपथविधी घेतला, असा गौप्यस्फोट धनंजय मुंडे यांनी केला आहे. शिवाय या सगळ्या घटनेला प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साक्षीदार असल्याचं देखील धनंजय मुंडे यांनी सांगितलं आहे. मुंडे यांच्या या वक्तव्यामुळे आता विविध चर्चांना उधाण आलं आहे. अजित पवारांना पक्षातून काढण्यासाठी कोण षडयंत्र रचत होतं, असा प्रश्न निर्माण झाला आहे. दरम्यान धनंजय मुंडे यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणावर देखील भाष्य केलं आहे. सरपंच देशमुख यांची निर्घृण हत्या झाली आहे. ज्यांनी हे कृत्य केले त्याला फाशी झाली पाहिजे, अशी मागणीही मुंडे यांनी यावेळी केली. शिवाय "मैं आयना हूं, मैं आयना दिखाऊंगा" अशा शब्दात धनंजय मुंडे यांनी विरोधकांना इशाराही दिला आहे.